हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मजेत ना? मजेतच असायला हवं. मी राणी आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आहे संडे आणि मग हे चिनूला घेऊन बाहेर गेलेले आहेत थोडंसं राऊंड मारायला आणि चिनू पण उठला होता आणि आता त्याचं खाऊ वगैरे बनवायचं आणि आमच्यासाठी पण नाश्ता बनवायचा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा. चला तर मग स्टार्ट करूया. तर मग इथे रात्रीचे ना 2-3 चपात्या शिल्लक होते, म्हटलं त्याचेच तुकडे बनवावं आता नाश्त्यासाठी, म्हणून हे असे प्रकारे तोडून घेतलेले आहे. आणि इकडे बघू शकता कांदा टोमॅटो पण कापून ठेवले मी आणि आता चिन्नूचं पण खाऊ बनवणार आहे. आणि हे थोडंसं असं मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेते, म्हणजे यांना थोडंसं ग्राइंड केलेलं आवडतं. इकडे ना असं मी थोडंसं बारीक, म्हणजे एकदम बारीक पण नाही, मीडियम असं ग्राइंड करून घेतलं आणि इकडे फोडणीला ठेवलं.
आता आपण नॉर्मल जसं फोडणी देतो, जिरे, मोहरी, कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर वगैरे, मिरची वगैरे टाकून सगळं छानपैकी असं फोडणी दिलं आणि मग नाश्ता वगैरे करून घेतला.
तर ना आता माझं ऑलमोस्ट नाश्ता, आंघोळ तर मी उठल्या उठल्याच केले होते, मग नाश्ता वगैरे बनवले, नाश्ता केलो आम्ही, चिन्नूचं पण खाऊ घातले, त्याला झोपवले, मग माझे भांडे घर वगैरे सर्व झालेलं आहे.
आता मी मटनची भाजी बनवणार आहे आणि त्याची Gravy वगैरे कशी बनवते ते तुमच्यासोबत शेअर करेन, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इकडे मला मटन मसाला, दही वगैरे सर्व आणून दिलं, पण फक्त कोथिंबीर भेटलं नाही म्हणून, कारण सकाळीचं बाजार बंद असतं त्याच्यामुळे म्हटलं राहू दे. तर मटण आणल्यावर छानपैकी त्याला 3-4 वेळा स्वच्छ धुवून घेतलं आणि चिनूसाठी पण मला अळणी काढायचं होतं, कारण त्याला दुपारी मी अळणी आणि चपाती देणार होते आणि ह्याच्या पप्पांनी पण द्यायला सांगितलं होतं. म्हटलं पहिल्यांदा मटण जे आहे ना ते कुकरमध्ये छानपैकी शिजवून घेऊ, थोडंसं हळद आणि मीठ टाकून, आणि मग स्वच्छ धुवून घेतल्यावर कुकरमध्ये ते टाकलं मटण आणि 3-4 ग्लास पाणी टाकून त्याच्यामध्ये थोडंसं हळद मीठ टाकून छानपैकी त्याला शिट्ट्या व्हायला ठेवून दिलं, जेणेकरून ते छानपैकी शिजल. मग साईडवर मी इकडे भाताचं पण ठेवले होते, त्याच्यानंतरच मसाला भात वगैरे बनवायला. आणि जसं की सगळ्या ग्रेव्हीमध्ये ना मी मसाला असंच बनवते, म्हणजे जे काही Gravy वगैरे असेल त्याच्यासाठी ते 4 कांदे मी कापून घेतले आणि 2 टोमॅटो थोडंसं खोबरं ते गॅसवरच भाजून घेतलं आणि अद्रक, लसूण आणि मिरची सगळं असं टाकून घेतलं आणि थोडेसे तीळ पण टाकते, जेणेकरून Gravy म्हणजे असं थोडंसं घट्टपणा त्याच्यामध्ये येईल म्हणून. आणि मग ते सगळं ग्राइंड करून घेते. आता हे Gravy फक्त मटनसाठीच नाही तर आपण प्रत्येक जे काही Gravy बनवतो ना त्या भाज्यासाठी वापरू शकतो. आणि आता छोले बनवलं तर छोले मसाला टाकायचं त्याच्यामध्ये, पनीर बनवलं तर पनीर मसाला, पण आपलं Gravy मात्र सेमच राहणार आहे बेसिक. तर प्रत्येक वेळेस मी असंच बनवते मसाला, ते भाजत वगैरे बसत नाही कारण त्याला खूप वेळ लागतं आणि असं पण एकदम छान होतं. जर तुम्ही असं बनवलं नसेल तर तसं एकदा नक्की बनवून बघा. आणि मग इथे छानपैकी त्याला मिक्सरमध्ये ग्राइंड वगैरे करून घेतलं पेस्ट टाईपमध्ये. आणि इकडे छान चिकन पण छान शिजलं होतं, सॉरी मटण पण छान शिजलं होतं, म्हणून त्याला काढून खाली ठेवून दिलं शिट्टी जाण्यासाठी. आणि तोपर्यंत इकडे फोडणीसाठी कढई ठेवला आणि कढईमध्ये छान तेल टाकून घेतलं 2-3 माप आणि त्याच्यामध्ये आपलं तेजपत्ता टाकून घेतला आणि आपलं जे काही आपण मसाला आहे फिरवलेलं ते सर्व मसाला त्याच्यामध्ये टाकून घेतला आणि त्याला थोडंसं चांगलं मिक्स करून घेतलं. आणि नंतर परत हळद, मीठ, चटणी आणि आपलं मटण मसाला जे काय असेल ते सर्व मसाले, धने पावडर वगैरे सर्व असं टाकून घेतलं आणि त्याला छानपैकी पूर्ण मिक्स करून ना तेल सुटायसाठी ठेवून दिलं, जेणेकरून आपला मसाला कच्चा वगैरे राहणार नाही म्हणून. छानपैकी त्याला शिजायला ठेवून दिलं. आणि ते साईड बाय साईड मी अगोदरच पीठ वगैरे मळून ठेवलं होतं.
काय करायचंय?
मग म्हटलं आता चपात्या वगैरे करून घेऊ, कारण इथे भाजी पण होत राहील आपला आणि चपात्या पण होत राहील. ऑलरेडी भात झालेलाच होता आणि ह्यांनी दही वगैरे आणलं होतं, म्हणून मग कांदा वगैरे सर्व, टोमॅटो आणि काकडी वगैरे सर्व कापून घेऊन कोशिंबीर पण बनवून ठेवले मी साईड बाय साईड. आणि इकडे मसाला तर शिजतच होता आपला आणि ते छानपैकी मसाला शिजला होता, म्हणून मग नंतर ना म्हणून आता हे मटणचं सर्व त्याच्यात टाकणार होते, पण त्याच्या अगोदर त्याचं शिट्टी वगैरे काढून घेतल्यावर चिनूसाठी चांगलं अळणी काढून ठेवलं, त्याला जेवढं लागेल तेवढं. आणि इकडे छान मसाला शिजू दिला आणि नंतर त्याच्यामध्ये सर्व आपलं त्याच्यातलं रस वगैरे मटण वगैरे सगळं त्याच्यात घालून ना छानपैकी त्याला परत एकदा मिक्स करून घेतला आणि शिजायला ठेवून दिलं छान, जेणेकरून त्याच्यामध्ये छान शिजेल पण. आणि थोडंसं शिजावं असं वाटत होतं भाजी, मग त्याला छान शिजायला ठेवून दिलं. आणि इकडे माझ्या अर्धे चपात्या पण झाल्या होत्या आणि मध्येच मी त्याच्यात भाजी वगैरे घालून ठेवलं आणि थोडंसं ते शिजस्तोपर्यंत माझे बाकीचे उरलेले चपात्या पण होऊन जातील म्हणून. तर अशा प्रकारे बनवते, म्हणजे जेणेकरून आपला वेळ पण वाचेल आणि जास्त आपल्याला वेळ पण नाही लागणार. आणि तसंही मला स्वयंपाक बनवायला जास्त वेळ नाही लागत, हार्डली म्हणजे अर्ध्या पाऊण तासमध्ये सगळं स्वयंपाक होऊन पण जातं.
तर असं आहे. तर इथे बघा आपलं भाजी वगैरे बनवून एकदम मस्तपैकी रेडी तयार झालेलं आहे. तर त्याच्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं आणि चिनू पण उठला होता, तो खेळत होता. आणि दुपारी ना ह्यांना मी दूध घ्यायला सांगितलं होतं, तर ह्यांनी दूध घेऊन तसंच ठेवून दिलं, गरम करायला ठेवलं नाही काय नाही. मग त्याच्यामुळं ना दूध पूर्ण फाटून गेलं आणि नंतर मी थोडीशी अशीच लोळत होते, नंतर उठून गरम करायला ठेवलं तर ते पूर्ण फुटूनच गेलं. म्हटलं आता जाऊ दे, काय करता तर येणार नाही. मग संध्याकाळी चिनूला घेऊन थोडा वेळ बाहेर गेले आणि गेले तर हे दीदी दिसले आणि त्यांच्या गार्डनमध्ये जाऊन असं बघितलं की त्यांनी मस्तपैकी असं गार्डनिंग केलेलं आहे, झाडं वगैरे छानपैकी लावलं होतं.
पी
म्हटलं त्यांना थोडंसं पुदिन्याचं रोप द्या, मी पण जाऊन लावेल.
सिट डाऊन कर, सिट डाऊन.
मग तिकडून आले आणि चिनू बघा छानपैकी खेळत बसला होता.
ए सोना, सिट डाऊन कर.
आणि ह्याचे पप्पा क्रिकेट खेळायला गेले होते दुपारी 4 वाजता वगैरे, मग आले 8 वाजता. तर मग चिनूला पण मी बाहेर फिरून आल्यावर झोपवले होते आणि उठल्यावर त्याचं असं खेळायचं चालू झालं.
खाली बस, खाली बस मम्मा.
आता स्वतः स्वतः तर थांबतच होता एकटा पलंगला पकडून वगैरे, पण आता तो छानपैकी बसू पण लागला. आणि एवढं म्हणजे हळूवारपणे बसतो ना की मार वगैरे लागावं नाही काय नाही म्हणून
बघू नका त्याला. लागला वाटतं.
असं बसायला जातो. आणि आता पडत पण नाही, छान एकदम स्टेबल होऊन थांबतो पण आणि हळूहळू प्रयत्न करून का होईना स्वतः स्वतः बसतो पण. आणि हे आपलं बाळ एक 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 छान छान गोष्टी शिकायला लागल्यावर आपल्याला बघून किती छान वाटतं ना, ते आनंद तर आपण शब्दात व्यक्तच करू शकत नाही.
शिकला शिकला बाळ शिकला.
आणि रात्री ह्यांनी मस्तपैकी अंडा भुर्जी बनवलं होतं आणि ह्यांच्या हाताला एक वेगळीच टेस्ट आहे.
काहीच नाही.
तर ह्यांनी भाजी बनवल्यावर ना खूप छान बनवतात आणि पण ह्यांना बनवायला ना थोडंसं मस्का लावावा लागतं आणि बनवाना बनवाना असं करत आणि काय बनवायचं म्हटलं की हे म्हणतात मला कापून द्यायचं. तर मग ह्यांना कांदा टोमॅटो मिरची वगैरे सर्व कापून वगैरे दिलं. तर मग ह्यांनी छानपैकी फोडणी दिला आणि आम्ही जेवण वगैरे केलं. आणि आमचं जेवण होताना चिनू झोपला होता थोडा वेळ, नंतर मग उठला परत आणि तो उठला की त्याला खाऊ घालत होते. तर त्याचे असे नखरे असतात, पप्पा असले की त्याचे नखरे अजूनच वाढतात की सारखं त्याला पप्पाकडे जायचं असतं म्हणून ना मग त्याला हे घेऊन असं फिरत होते छानपैकी. मग मी त्याला खाऊ वगैरे घातलं आणि हे खाऊ घालताना आमच्या लेकराने मात्र हे कॅलेंडरचे 2 पान तुम्हाला खालचे फाटलेले दिसतात ना, ते फाडून ठेवलं. तर असं आहे. मग नंतर जेवण वगैरे झालं आणि जेवण झाल्यावर हे म्हटले की चल, जसं की आजपासून ह्यांचं क्रिकेटचे मॅचेस चालू झाले होते, ते वॉरमुळं बंद केले होते एवढे दिवस. मग म्हटलं चालू झालं तर जाऊन येऊ राऊंड मारण्यापेक्षा. मग तिकडे गेलो, छानपैकी थोडा वेळ बसलो आणि मग थोडंसं फोटोज वगैरे काढलो, घरी आलो. तर असं होता आजचा दिवस. तर रेसिपी कशी वाटली, व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया परत अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.